नमस्कार, मी कीर्ती विठ्ठल ताके, संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित पंचम स्पर्धेत गट क्रमांक तीन मधून सहभागी झाले असून गणेश स्तुती या विषयावरील दोन श्लोक मी सादर करत आहे. हे दोन्ही श्लोक संकटनाशन गणेश स्तोत्रातील आहे. माझा पहिला श्लोक: प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं मायुः कामार्थसिद्धये. अर्थ, प या पहिल्या श्लोकामध्ये नारद ऋषी भगवान गणेशाला वंदन करतात. श्रेष्ठ असणाऱ्या गौरीपुत्र विनायकाला मी नमस्कार करतो. भक्त ज्याची नित्य पूजा करतात, ज्यामुळे भक्ताचे आयुष्य वाढते व सर्व इच्छा पूर्ण होतात. माझा दुसरा श्लोक: प्रथमं वक्रतुंडंच दशम प्रथमं वक्रतुंडंच एकदंतं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्रं चतुर्थकम. अर्थ, दुसऱ्या श्लोकापासून पुढे स्तोत्रांमध्ये नारद महर्षी गणेशाच्या बारा नावांचे वर्णन करतात. त्यांमध्ये त्यामध्ये पहिला वक्रतुंड, दुसरा गज, दुसरा एकदंत, तिसरा कृष्णपिंगाक्ष, चौथा गजवक्रम. धन्यवाद.